नमस्कार, मी आता परत ह्याच रस्त्यावर आहे, वज्रेश्वरी अंबाडी रस्त्यावर सावरली गावाजवळ. हा रस्ता, ह्या रस्त्याचं काम चालू आहे. सगळे बघतात इथली लोक, पण कोणीही बोलायला तयार नाही. मी बोलतो त्याचं कारण मला ह्या रस्त्यावर प्रवास करायला लागतो रोज. माझ्या गावातल्या लोकांना, माझ्या परिसरातल्या लोकांना हा रस्ता यूज करायचा आहे. याच्यानंतर देखील त्याचं उत्कृष्ट दर्जाचं काम व्हावं याकरता मी रोज उठून इथे बोंबलत असतो. तुम्ही पाहत असाल, ग्रामपंचायत ज्या गल्लीमध्ये गावामध्ये रस्ता बनवते त्या अशा प्रकारचं ह्या रस्त्याचं काम सुरू आहे. जेवढी काही माझ्याकडे माहिती आहे, जेवढी मी माहिती जमा केली, मी काय इंजिनियर नाही, अभियंता नाही कोणती, तर सर्वसामान्य माणसाला माहिती असते की काँक्रिटीकरण कशा प्रकारे केलं जातं. हा एवढा मोठा प्रोजेक्ट, शिरसाट ते वाशिंद रस्त्याचा 52 किलोमीटरचा प्रोजेक्ट, कितीतरी करोडचा, हा एका ठेकेदाराला देताना शासनाने विचार केला असेल, शासन विचार करतं, त्याच्याकडे मशिनरी कोणत्या कोणत्या लागतात, त्याच्यावर ते ॲग्रीमेंट होतं. एवढी सर्वसामान्य माणसाला माहिती असते. पण कोणतेही तंत्रज्ञ न वापरता, कोणतंही मशिनरी न वापरता ओबडधोबड सळ्या ठोकणं, गावठी पद्धतीने सेंटरिंग ठोकणं, हाताने थापीने ह्या रस्त्यावर लेवल करणं, अशा पद्धतीचं काम सुरू आहे. म्हणजे ह्याला काय बोलतो आपण, जे म्हणजे Maharashtra State Road Development Corporation यांनी जे ठरवून दिलेले नियम आहेत, एस्टिमेटनुसार हा रस्ता बनला पाहिजे. तर त्या एस्टिमेटमध्ये साधारणतः असं आहे की पहिल्यांदा रस्त्याची खुदाई केली जाते. खुदाई केल्यानंतर त्याच्यावरती मुरुमचा एक लेअर टाकला जातो. मुरुमचा लेअर टाकल्यानंतर त्याच्यावर रोलर फिरला जातो, प्रेस केला जातो. प्रेस केल्यानंतर त्याच्यावर अजून एक मुरुमचा, जाड मुरुमाचा, कडक मुरुमाचा थर केला जातो आणि पाण्याने भिजवला जातो. पाण्याने भिजून साधारणतः 15 तास त्याच्यावरती प्रेस रोलिंग करायला पाहिजे, हा नियम आहे, हे एस्टिमेटमध्ये आहे. पण आपण पाहिलं का एकाच जागेवर कुठला आता ह्या रस्ता 15 तास एका ठिकाणी रोलर फिरलाय का पाण्याने भिजून तो मुरुम, नंतर त्याच्यावर DLCची लेअर करण्यात येते. ती लेअर पण 1 इंचाची थातूर मातूर केली जाते. 5 ते 6 इंचाची लेअर असावी लागते, हे एस्टिमेटमध्ये असतं.
पर त्या DLCचे जो मटेरियल येतो त्याची कुठेही चाचणी होत नाही, त्याचं कोणाकडे सर्टिफिकेट नाही. MSRDCने जे क्वालिटी कंट्रोलची टीम आहे ती अजून तागायत आज तागायत कोणाला दिसलेलं नाही. क्वालिटी कंट्रोल काम व्यवस्थित होते का, मटेरियल व्यवस्थित यूज केलं जातं का, सिमेंट व्यवस्थित यूज केला जातं का, हे क्वालिटी कंट्रोलवाल्यांना पण ते पैसे देऊन दाबले असतील असा अंदाज बांधता यायला लागेल, आता बांधावा लागेल. कारण आपल्या बाजूलाच वडोदरा JNPTचं रस्त्याचं काम चालू आहे. वडोदरा JNPTच्या रस्त्यावर NHA national highway अथॉरिटीचे क्वालिटी कंट्रोल ते सतत फिरत असतात. क्वालिटी कंट्रोलवाले NHA national highway अथॉरिटीने जे काम दिले क्वालिटी कंट्रोलला, ते क्वालिटी कंट्रोलची टीम सतत फिरत असते आणि चेक करत असते की रस्त्याचं काम कोणत्या प्रकारे चालू आहे, कोणतं मटेरियल वापरलं आहे. पण असं कोणत्याही प्रकारचं इथे काही दिसत नाही. फक्त इथे आतूर मातूर काम केलं जातं, जे गावात आपल्या ग्रामपंचायतमध्ये केलं जातं तशा प्रकारे. वास्तविकता तुम्हाला इथे रस्त्यावर डायव्हर्शन द्यायला पाहिजे. रस्त्याचं काम चालू आहे त्याचा देखील खर्च देतं शासन त्या एस्टिमेटमध्ये. सिग्नलपासून तर बॅरिगेटपासून तर सिक्युरिटी गार्डपासून सगळा खर्च त्या एस्टिमेटमध्ये असतो. पण तुम्हाला सिक्युरिटी किती दिसलं आहे? त्यात दुसरा मुद्दा, हे सगळं डावलून काम सुरू आहे आणि प्रत्येकजण उघड्या डोळ्यानं बघतोय, पण कोणी बोलायला तयार होत नाही. आपण बघता, सगळे राजकारणी बघतायत, सगळ्यांना दिसतंय, पण कोणीच बोलायला तयार नाही. का बोलायला तयार नाही काय माहीत, मला कळकळ आहे म्हणून मी बोलतो. या रस्त्यावरती धुळीचं साम्राज्य आहे. आता बोंबलून बोंबलून त्यांनी मारी मारायला सुरुवात केली आहे. संपूर्ण रस्ता खोदायची गरज नाही. पहिल्यांदा एक लेन करा, वाहतूक चालू आहे, त्याला डायव्हर्शन द्या, वळण रस्ता द्या, त्या वळण रस्त्याला देखील खर्च दिला जातो आणि जाणीवपूर्वक ट्रॅफिक केली जाते. कारण का तुमच्या माझ्यासारखे जागरूक नागरिक तिथे थांबून चौकशी करायला नको, पाहायला नको, म्हणून ही जाणीवपूर्वक वाहतूक कोंडी केली जाते, सिक्युरिटी स्टाफ कमी ठेवला जातो. तर अशा प्रकारचं काम हे ह्या रस्त्याचं निकृष्ट दर्जाचं काम सुरू आहे. तर हे लवकरात लवकर बंद करावं असा गावकऱ्यांनी इशारा दिलेला आहे. आणि जर हे काम निकृष्ट दर्जाचं असंच चालू ठेवलं तर सगळ्या गावकऱ्यांनी येऊन रस्त्यावर गावकरी उतरणार आहेत, त्यात मी देखील असेल. काम बंद करा, एक तर एस्टिमेटद्वारे काम करा असं निर्मल कंपनीला आम्ही छाती ठोक सांगणार आहोत. अन्यथा जबरदस्तीने काम आम्हाला हे बंद करावं लागेल. धन्यवाद.